शारदा अभ्यासिके अभ्यासिकेचे संचालक माननीय श्री संभाजी सस्ते आणि माननीय श्री अ, शेळके या दोघांचं मी मनपूर्वक धन्यवाद मानतो, कारण की या अ, लायब्ररीमध्ये मी पहिला विद्यार्थी आहे. जेव्हा लायब्ररी सुरू झाली तेव्हा मी पहिल्यांदा येऊन बसलो या लायब्ररीमध्ये. शहात्तर नंबरची माझी सीट होती आणि तेव्हा माझी मेन्सचा पिरियड होता, तर तो चार महिने मी इथंच अभ्यास केलेला आहे मेन्सच्या पिरियडमध्ये. मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की अ, कोणत्याही अपयशानं खचून जाऊ नका. आता मी दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा राज्यसेवा दिली, दोन हजार अठराला पास आउट आहे मी. अ, तेव्हापासून पाच मेन्स इंटरव्ह्यू दिले मी आणि ही तिसरी पोस्ट आहे. त्याच्यामुळं अ, तुम्हाला जोपर्यंत तुमचं अपेक्षित यश मिळत नाही तोपर्यंत तुम्ही लढत असलं पाहिजे. सोबतच एक ध्यानात ठेवलं पाहिजे की आपणाला कुठं थांबायचं हे पण कळलं पाहिजे. आता मी पाच वर्ष केलं म्हणून प्रत्येकानं पाचच वर्ष केलं पाहिजे असं नाही. अं, जर एखाद्याला एक एक्झाम देतोय आणि त्याची प्रीच निघत नाही किंवा तो कधी मेन्सला जात नाही, तर त्यानं स्वतःच्या ॲबिलिटीज ओळखल्या पाहिजे आणि दुसरं प्लॅन बी तरी केला पाहिजे किंवा मग दुसऱ्या एक्झामसाठी तरी ट्राय केलं पाहिजे. याद्वारे मी तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगतो, म्हणजे हे अभ्यास करताना काय करायचं. सर्वात महत्वाचं, स्पर्धा परीक्षा करत असाल तर तुम्ही पीवायक्यू वर सर्वात जास्त तुमचा होल्ड असला पाहिजे. एक सिलेबस काय आहे तो आणि पीवायक्यू हे पूर्णपणे तुमचे म्हणजे मागच्या दहा वर्षातले ज्या त्या एक्झामचे आहेत आणि एकाच एक्झामला फोकस करायचं. अं, एकदाच मी कंबाईन करतो, युपीएससी करतो आणि राज्यसेवा करतो असं नाही करायचं. एका एक्झामला फोकस करायचं, ती एक्झामचा अभ्यास करत बाकीच्या एक्झामच्या तुम्ही देऊ शकता, एक्झाम देऊ शकता, परंतु अभ्यास फक्त एकाच एक्झामचा केला पाहिजे. त्याच्या पीवायक्यू वर पूर्णपणे होल्ड पाहिजे. आणि याच्यामध्ये कोण किती स्मार्ट आहे, किती हुशार आहे याला महत्व नाही, तर कोण किती कन्सिस्टंटली अभ्यास करतो ह्या गोष्टीला, चिकाटी आणि कन्सिस्टन्सी या दोन गोष्टीला सर्वात जास्त महत्व आहे. तर या दोन गोष्टी तुम्ही पाळा आणि ह्या दोन गोष्टी अ, येण्यासाठी तुमच्यामध्ये डिसिप्लिन पाहिजे. अ, कोणतेच एक्सक्यूज न देता, स्वतःला असेल किंवा दुसऱ्याला असेल, एक्सक्यूज न देता तुम्ही अ, जर डेली करत असाल, अ, आठवड्यातले सात दिवस अभ्यास नाही होणार तुमचा, एक दोन दिवस जातील, तरी पण त्या एक दोन दिवसामध्ये तुम्ही अ, काहीतरी पीवायक्यू पहा किंवा लेक्चर पहा आणि कन्सिस्टन्सी करत राहा. आणि एखादा जर सब्जेक्ट तुम्हाला समजत नसेल तर मॅक्झिमम भरपूर क्लासेस आहेत, युट्यूबवर पण आहेत, वेगवेगळे ऍप पण आहेत, त्याच्यावर तुम्ही वेगवेगळे लेक्चर पहा आणि तो समजून घ्या. अ, तर तीन गोष्टी सांगेन, एक कन्सिस्टन्सी, डिसिप्लिन आणि पीवायक्यू वर होल्ड. या तीन गोष्टी जर केलात तर तुम्हाला निश्चित यश मिळेल. आणि सर्वांना मी परत शुभेच्छा देतो अ, तुमच्या अभ्यासासाठी. धन्यवाद.